आपण पाहता एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी. सविस्तर वृत्त असे की जि प प्राथमिक शाळा अनवा येथे दहा एक सव्वीस रोजी आनंद नगरी कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे की दिनांक दहा एक सव्वीस रोजी अनवा जि प प्रशाला येथे खास मुलांसाठी आनंद नगरी कार्यक्रम ठेवण्यात आला. त्या अनुषंगाने मुलांना खरेदी विक्री, नफा व बाजारात त्यांचे मूल्य, किमती, नफा तोटा यांच्या ज्ञानात भर पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री बाहेकर सर व सर्व शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन आनंदनगरी यांचे नियोजन करून मुलांना नफा तोटा, बाजारमूल्य व विक्री करण्याचे शालेय विद्यार्थी यांनी आपापले वेगवेगळ्या वस्तूचे स्टॉल लावून शाळेच्या परिसरात दुकाने थाटवले.
मी विशाल शालिग्राम भाईकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनवा मराठी, आपणा सर्वांचे स्वागत करतो.
खाण्याचे विविध पदार्थ ठेवून विक्री करताना तसेच गावातील प्रतिष्ठित पालकवर्ग,
आज आम्ही शाळेमध्ये मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी बाल आनंद नगरीचे आयोजन केलेले आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, व्यावहारिक कौशल्य, खरेदी विक्री याचे ज्ञान येण्यासाठी या बाल आनंद नगरीचे नियोजन केलेले आहे.
ग्रामपंचायतचे ग्राम विकास अधिकारी श्री कृष्णा राऊत, ग्रामपंचायत सदस्य त्या कार्यक्रमासाठी शाळेत हजर होते. काही सामाजिक कार्यकर्ते यांनी सुद्धा शाळेमध्ये आनंदनगरीस हजेरी लावली.
आपण सर्व मान्यवरांनी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, मान्यवर ग्रामपंचायत सदस्य, सर्व प्रतिष्ठित नागरिक, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक या सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक कर्मचारी यांनी कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार पाडला.
आपण असेच आमच्या मुलांना सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, त्यांचे कौतुक करण्यासाठी आपण वेळोवेळी हजर राहावे असे आपणाला विनंती करतो आणि आपण सर्व आले याबद्दल पुनश्च एकदा आपणा सर्वांचे आभार मानतो.